श्री.स्वामी समर्थ मठ संजिवनी हाऊसिंग सोसायटी, खार पूर्व, मुंबई पंचावन्न येथे सदर मठ आहे. या मठाच्या वतीने दर गुरुवारी आरती ठेवण्यात येते. तसेच या मठाच्या वतीने आरोग्य शिबिर, गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप, हळदी कुंकू समारंभ, अखंड नामस्मरण, स्वामी भक्तांना यात्रा आयोजित करण्यात येते. तसेच लहान मुलांसाठी गायन स्पर्धा, चित्रकला स्पर्धाही घेण्यात येतात. गरजू विद्यार्थ्यांची शालेय फी भरण्यात येते. या मठाचे संस्थापक आहेत अध्यक्ष श्री सुनील मांजरेकर. या मठामध्ये चालणाऱ्या महत्त्वपूर्ण आरतीचा हा भाग आपल्यासाठी.
अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री.स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरु श्री.स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भक्तवत्सल अवधूत चिंतन अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री.स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरु श्री.स्वामी समर्थ महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. सद्गुरु श्री.स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरु श्री.स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री.स्वामी समर्थ महाराज की जय. श्री.स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. अव अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री.स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री.स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरु श्री.स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भक्तवत्सल अवधूत चिंतन अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री.स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरु श्री.स्वामी समर्थ महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. सद्गुरु श्री.स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरु श्री.स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री.स्वामी समर्थ महाराज की जय. श्री.स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री.स्वामी समर्थ महाराज की जय.